नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात राज्यातल्या सगळ्या जिल्ह्याची म्हणजेच राज्यातल्या चौतीस जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक विचारणा केली जात होती की दादा दोन हजार चोवीसचा पीक विमा आम्हाला भे मिळाला नाही, मग आमचा मंजूर आहे का नाही आहे, आम्हाला कधी भेटणार दोन हजार चोवीसचा पीक विमा, याचबरोबर हेक्टरी किती रुपये भेटणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये भेटणार, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि ही सगळी माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या पाच मिनिटाच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या जिल्ह्याचं संपूर्ण पीक विम्याचं वाटपाचा अपडेट कुठपर्यंत आलेला आहे, किती शेतकरी पात्र, ही सगळी माहिती तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणमध्ये. तर शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये राज्यातल्या पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला होता आणि आता जर पाहिलं तर राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु अद्यापर्यंत एकाही रुपयाचं वितरण त्या जिल्ह्यामध्ये झालेलं नाही आहे. आपण जर पाहिलं तर हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, जालना असेल किंवा यवतमाळ असेल, या पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता. त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती. परंतु या जिल्ह्याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर अमरावती, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, याचबरोबर वाशिम, बुलढाणा, याचबरोबर आपण जर पाहिलं इत्यादी भरपूर जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून अद्यापर्यंत एकाही रुपयाच्या पीक विम्याचं वाटप झालेलं नाही आहे. आता वाटप कधी होणार शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. तर शेतकरी बांधवांना सांगू शकतो की या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. कारण की आपण जर पाहिलं तर <clears throat> राज्य सरकारच्या माध्यमातून जे काय पहिल्या टप्प्यातलं त्यांचं राज्य हिस्सा अनुदान होतं बाराशे कोटी रुपये काहीतरी, ते दोन हजार तेवीसचं वळवतं करून त्या विमा कंपन्या दिलेलं आहे. परंतु उर्वरित जे अनुदान आहे ते राज्य सरकारच्या माध्यमातून अद्यापही येणं बाकी आहे. त्यामुळे राज्य सरकारचे अनुदान लवकरच येईल आणि लव लवकरच हा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यातल्या सात लाख शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटी, हिंगोली जिल्ह्यातल्या तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी, परभणी जिल्ह्यातल्या पाच लाख पर सॉरी आपण जर पाहिलं नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पाचशे कोटीपेक्षा जास्त पाच लाख शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर जालना जिल्ह्यातल्या चार लाख सदतीस हजार काहीतरी शेतकऱ्यांना दोनशे कोटीपेक्षा जास्त निधी मंजूर आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर दोन लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना दोनशे चाळीस कोटी काहीतरी आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा मंजूर आहे, नांदेडमध्ये सुद्धा पीक विमा मंजूर आहे, याचबरोबर लातूरमध्ये सुद्धा पीक विमा मंजूर आहे, अहिल्यानगरमध्ये सुद्धा पीक विमा मंजूर आहे. याचबरोबर अहमदनगर तेच जिल्हा, आणि याचबरोबर आपण जर पाहिलं तर अमरावती असेल, अमरावतीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपला वैयक्तिक क्लेम दाखल केलेला आहे. बुलढाणा जिल्हे बुलढाणा जिल्ह्यातील सुद्धा चार लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम विमा कंपनीकडे दाखल केलेला आहे. मग अशा बऱ्याच साऱ्या जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी, सोलापूर जिल्हा असेल, सोलापूर जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा क्लेम केलेला आहे शेतकऱ्यांनी आणि ते क्लेम मंजूरसुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केले आहेत. परंतु त्याही जिल्ह्यामध्ये अद्यापर्यंत पीक विम्याचं वितरण झाले नाही. मग त्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आमचा दोन हजार चोवीसचा पीक विमा आम्हाला भेटला नाही, म्हणजे आता आम्ही मन अपात्र आहोत का, असं शेतकरी प्रश्न विचारत आहेत. परंतु त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आता लवकरच दोन हजार चोवीसचा ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर आहे, ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमचा मंजूर आहे, अग्रिमसोबतच त्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमासुद्धा वाटप होणार आहे. आणि आता ज्यावेळेस वाटप सुरू होईल, वाटप झाल्यावर लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा परत एकदा अपडेट घेतलं जाईल. परंतु हे छोटंसं अपडेट एक नवीन होतं, तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असा होता. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.